अमरावती जिल्ह्यात झालेल्या नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकांचे निकाल काँग्रेससाठी मोठा राजकीय विजय ठरले असून जनतेनं भाजपचे दावे फोल ठरवले आहे, अशी प्रतिक्रिया अमरावती जिल्ह्याचे खासदार व काँग्रेस नेते बळवंत वानखडे यांनी दिली. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच भाजपचे सर्व वरिष्ठ नेते या निवडणुकीच्या प्रचारात सक्रिय होते. जिल्ह्यात कमळ आणि कमळच राहणार असे मोठमोठाले दावे करण्यात आले होते. मात्र चिखलदरा, दर्यापूरसह विविध ठिकाणी भाजपला जनतेनं स्पष्टपणे नाकारलं आहे. भाजपनं या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैसा वापरून भ्रष्टाचार केल्याचा आरोपही वानखडे यांनी केला आहे.
हा निश्चितच मोठा विजय समजला जाईल, कारण अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्र्यासहित सगळे सगळे भाजपाचे नेते हे कामी लागले होते आणि त्यांचे दावे मोठमोठे होते की अमरावती जिल्ह्यात फक्त कमळ, कमळशिवाय काही राहणार नाही. परंतु आज चिखलदरा असेल किंवा दर्यापूर असेल या निमित्तानं त्यांना दाखवून दिलं गेलं. अंजनगावची सीटसुद्धा आमची एकशे सत्तावीस मतानं पराभूत झाली. आज त्याचा रिकाउंटिंग चालू आहे, भाग वेगळा आहे, परंतु एकशे सत्तावीस मताचाच पराभव, हां एकोणऐंशी हां म्हणून हा जो विजय आहे तो जनतेनं दिलेला विजय आहे, जनतेच्या आशीर्वादामुळे मिळेल. तुम्ही जनतेला जर विचारलं तर लो लोक सांगतील तुम्हाला की भाजपानं किती पैसे आणले, सगळे भ्रष्टाचार तिकडे केला, भ्रष्टाचार करून सगळे पैसे निवडणुकीत वापरत आहेत. चिखलदऱ्याच्या निवडणुकीत माननीय मुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री महोदयांचे मामे भाऊ हे अविरोध होण्यासाठी आमच्या उमेदवारावर दबाव आणला आणि ते त्याचा मागं घेतला आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आता पूर्ण जिंकून दाखवू, पूर्णचे पूर्ण नगर परिषद. आणि त्या नगर परिषदमध्ये त्यांनी सगळ्यांवर दबाव आणला, पण लोकांनी तिथेही जनशक्तीचा जिंकली, त्या जनशक्तीनं सपशेल त्यांना नाकारलं. आज आमची एक हाती सत्ता आहे आणि नगराध्यक्षसुद्धा खूप मोठ्या मतानं निवडून आला आहे.